एक असा प्रश्न जो विचारण्याचं धाडस सहसा कोणी करत नाही. एका अशा ज्ञानासाठी जे निषिद्ध मानलं गेलंय, जे फक्त काही निवडक लोकांनाच मिळतं. आज आपण त्याच प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत, जो मृत्यूच्या पलीकडे सुरू होतो, जिथे प्रत्येक पाऊल केवळ यातनेच्या दिशेने उचललं जातं. गरुड पुराण हे फक्त एक नाव नाहीये, ही एक अशी रहस्यमयी गाथा आहे जी पूर्ण ऐकण्याचं धाडस सुद्धा खूप कमी लोक करतात. आज आपण यममार्गाचं तेच गूढ उलगडणार आहोत. चला, या प्रवासात आणखी खोलवर उतरूया. मृत्यू, तो एक क्षण जेव्हा श्वास थांबतो आणि शरीर थंडगार पडतो. पण आत काय होतं? आतमध्ये आत्मा आणि शरीराची युगायुगांची गाठ एका झटक्यात तोडली जाते. तो एक अत्यंत हिंसक आणि गोंधळात टाकणारा क्षण असतो.
त्याच क्षणी आत्मा एक नवीन रूप घेतो. तो बनतो अंगठ्याच्या आकाराचा एक सूक्ष्म जीव. तोच जीव ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य त्या शरीरात घालवलं, तो आता त्या शरीरापासून पूर्णपणे वेगळा झालाय.
आणि मग खरा भयाचा खेळ सुरू होतो. यमदूत त्या सूक्ष्म जीवाला शरीरातून अक्षरशः बाहेर खेचतात. त्याचा आक्रोश, त्याचा तो जीव घेण्या टाहो कुणालाही ऐकू येत नाही. त्याला जबरदस्तीनं ओढलं जातं, अत्यंत निर्दयीपणे.
जरा त्या भयाची कल्पना करा. तो आत्मा ज्याला बाहेर ओढलं जातंय, तो आपल्याच निष्प्राण शरीराकडे पाहतोय. तेच शरीर जे एकेकाळी त्याचं घर होतं, ते आता फक्त एक रिकामं कवच उरलंय. ही भावना, हीच नरकाची पहिली पायरी आहे.
इथून पुढे त्या आत्म्याला एका अशा प्रवासावर नेलं जातं जो अशक्य यातनांनी भरलेला आहे. हा आहे यमाचा मार्ग. एक असा मार्ग जिथे प्रत्येक क्षण मृत्यूच्या कल्पनेपेक्षाही भयंकर आहे. या प्रवासासाठी आत्म्याला एक नवीन शरीर मिळतं. पण हे शरीर सुखासाठी नाही, नाही, हे फक्त आणि फक्त दुःख भोगण्यासाठी आहे. याला म्हणतात यातना देह. आणि हे शरीर कसं बनतं माहितीये? पृथ्वीवर त्याचे वंशज जे पिंडदान करतात, त्याच्या प्रत्येक घासातून 10 दिवसात. पहिल्या दिवशी डोकं तयार होतं, दुसऱ्या दिवशी मान आणि खांदे, असं करत करत 9व्या दिवशी शरीर पूर्ण होतं. आणि 10व्या दिवशी, त्या दिवशी सुरू होते कधीही न संपणारी, जाळून टाकणारी भूक आणि तहान.
हा मार्ग कसा आहे? इथे वृक्षांची सावली नाही, पण डोक्यावर 12 सूर्यांची आग आहे. थंडगार वारे थेट हाडांना भेदून जातात. वाटेत सगळीकडे तीक्ष्ण काटे आहेत, विषारी साप दंश करतात आणि सिंह, वाघ शरीराचे लचके तोडतात. काही ठिकाणी चक्क आगीचा पाऊस पडतो, तर काही ठिकाणी तलवारीसारख्या धारदार पानांचं जंगल आहे जे शरीराला चिरत पुढे जात.
या सगळ्या यातनांमध्ये यमदूत त्याला पुन्हा पुन्हा विचारतात, कुठे आहे तुझी संपत्ती? कुठे आहे तुझे प्रियजन? आता तुझ्यासोबत फक्त तुझं कर्म आहे. तू एकटा आहेस मूर्खा, आणि हे सगळं तुला भोगावं लागणारच.
हा भयंकर प्रवास संपल्यावर तो आत्मा पोचतो त्या ठिकाणी जिथे अंतिम न्याय होतो, यमाच्या दरबारात, जिथून कुणाचीही सुटका नाही.
यमराजाला पापांबद्दल कोण सांगतं? त्यासाठी श्रवण नावाचे गूढ जीव आहेत. ते स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळात सतत फिरत असतात. ते आपल्या प्रत्येक कृत्य, प्रत्येक विचार, जे उघड आहे आणि जे आपल्या मनात खोलवर लपलेलं आहे, सगळं काही जाणतात.
पण फक्त श्रवणच नाही, ही संपूर्ण सृष्टी आपल्या कर्माची साक्षीदार आहे. सूर्य, चंद्र, अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी, पाणी, इतकंच काय, आपलं स्वतःचं हृदय, दिवस रात्र आणि स्वतः न्यायदेवता, या सगळ्यांच्या नजरेतून काहीही लपत नाही. आणि मग तो पापी आत्मा न्यायाधीशाला पाहतो. यमराजाचं ते भयंकर रूप, एक विशाल शरीर, हातात दंड, म्हशीवर बसलेलं, ज्याच्या डोळ्यांतून क्रोध आणि न्याय दोन्ही प्रकट होतोय.
तेव्हा चित्रगुप्त, ज्याच्याकडे आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब आहे, तो एकच प्रश्न विचारतो. अरे पापींनो, दुष्कर्म्यांनो, अहंकाराने मलिन झालेल्या अविचारी जीवात्म्यांनो, तुम्ही पाप का केलत? या प्रश्नावर आत्मा निशब्द होतो.
न्यायालयानंतर वेळ येते शिक्षेची. पापांच्या हिशोबानुसार आत्म्याला नरकात पाठवलं जातं. एक दोन नाही, तर 21. फक्त आकडा नाहीये हा, ही 21 मुख्य नरकं आहेत. आणि प्रत्येक नरक म्हणजे एक वेगळी, कधी कल्पनाही न केलेली शिक्षा. प्रत्येक नाव म्हणजे यातनेचा एक नवा अध्याय.
तामिस्र, जिथे फक्त आणि फक्त अंतहीन अंधार आहे. लोहशंकू, जिथे शरीराला लोखंडाच्या तीक्ष्ण सुळ्यांवर फेकलं जातं.
कुंभीपाक, जिथे उकळत्या तेलाच्या कढईत जिवंत तळलं जातं.
अंधतामिस्र, तामिस्रपेक्षाही भयंकर, जिथे अंधार इतका दाट आहे की आत्म्याला स्वतःच्या अस्तित्वाचाही विसर पडतो. आणि ही तर फक्त सुरुवात आहे.
हाच तर आहे सर्वात मोठा भ्रम. पृथ्वीवर ज्या कुटुंबासाठी, ज्या पोटासाठी अधर्म केला, नरकात ते कोणीही सोबत नसतं. इतर जीवांना त्रास देऊन पोसलेलं शरीर इथेच राहतं आणि तो आत्मा एकटाच जातो, सुखाच्या विरुद्ध असलेल्या प्रत्येक गोष्टीसोबत.
नरकातल्या यातना हा शेवट नाहीये, हा तर एका खूप मोठ्या चक्राचा एक भाग आहे. या यातना संपल्यावरही प्रवास सुरूच राहतो.
नरकाची शिक्षा भोगून झाल्यावर आत्म्याला त्याच्या उरलेल्या पापांसोबत पुन्हा पृथ्वीवर पाठवलं जातं. पण मनुष्य म्हणून नाही, हजारो जन्मांसाठी तो प्राणी, कीटक, पक्षी यांच्या योनीत जन्म घेतो. ऊन, थंडी, पाऊस यांसारखी दुःख भोगत राहतो. आणि जेव्हा त्याचं कर्म थोडंफार संतुलित होतं, तेव्हा कुठे त्याला पुन्हा मानवी जन्म मिळतो, फक्त तेच चक्र पुन्हा सुरू करण्यासाठी.
शेवटी हे पुराण एकच गोष्ट सांगतं: सत्य, मुक्तीचा मार्ग तो बाहेर कुठेही नाहीये, तो आपल्या आतच आहे. पण मूर्ख माणूस त्याला शास्त्रांमध्ये शोधत राहतो. अगदी त्या मेंढपाळासारखा, ज्याच्या काखेत बकरीचं पिल्लू आहे, पण तो त्याला शोधायला विहिरीत डोकावतोय. कदाचित खरी विहीर आपल्या आतच आहे.